शेतकरी बंधूंनो, पीक कोणतंही असो, आपण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कोणतं काम करतो यावरती सर्व काही त्या पिकाचं भवितव्य अवलंबून राहते. आता मी असं का बोलतोय हा फार महत्वाचा आहे मित्रांनो. ज्या पद्धतीने द्राक्ष पिकामध्ये एप्रिल प्रुनिंग महत्वाची आहे, एप्रिल प्रुनिंग केल्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन ज्या पद्धतीने आपण करतो त्यावरती सगळं काही तुमचं भवितव्य ठरणार आहे. त्याच पद्धतीने टोमॅटो पिकामध्ये सुद्धा सुरुवातीचे जे काही चार दिवस आहे ते फार महत्वाचे मित्रांनो. तर लागवडीनंतर याचं व्यवस्थापन कसं करता आणि हे व्यवस्थापन कोणतं राहणार आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे कीड व्यवस्थापन मित्रांनो. आता कीड व्यवस्थापन करत असताना सुरुवातीचे चार दिवस तुमच्यासाठी का महत्वाचे ठरणार आहे, कारण या चार दिवसामध्ये तुमची गोगलगाई असेल, पिसुळं असेल किंवा काळी आळी असेल, तर अशा वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव जर या चार दिवसामध्ये झालंच आणि या किडींच्या माध्यमातून त्या खोडाला चाटल्या गेलं तर याचं पुढे चालून एका मोठ्या रोगामध्ये रूपांतर होऊन ते झाड डम्पिंग पावणार आहे मित्रांनो. ते कशा पद्धतीने, तर मी तुम्हाला प्रत्यक्षात या प्लॉटमध्ये दाखवणार आहे आणि सुरुवातीपासून सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे की आळी कशा पद्धतीने चाटते आणि चाटल्यानंतर तिथं जखम झालेली असते. जोपर्यंत त्या झाडाला स्वतः अन्नद्रव्य ग्रहण करून जगता येते तोपर्यंत ते झाड जगतं, परंतु जेव्हा गर्भधारणाची अवस्था येते त्या अवस्थेनंतर फळधारणा होते आणि फळधारणा झाल्यानंतर त्या झाडावरती अतिरिक्त ताण वाढतो अन्नद्रव्य ग्रहण करण्याचा. मित्रांनो, झाडाची जी झायलम सिस्टीम आहे त्या वाटे अन्नद्रव्य ग्रहण केलेलं पूर्णपणे वहन करण्याची जबाबदारी असते, परंतु ते चाटल्या गेल्यामुळे तिथे जखम झाल्यामुळे ते कुठेतरी अडथळे निर्माण करत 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 एक स्टेप अशी येते की त्या झाडाला पुरेसं अन्नद्रव्य मिळत नाही आणि तो झाड सुकतो, डम्पिंग होतो आणि खाली खऱ्या अर्थाने बुरशी लागते मित्रांनो. बुरशी लागल्यानंतर तुम्हाला तिथं कीड सुद्धा दिसणार आहे, तिथं आळी सुद्धा दिसणार आहे. तर असे वेगवेगळे रोग या ठिकाणी तुम्हाला उद्भवताना दिसणार आहे. परंतु हे कधी झालं, ज्या वेळेस त्या झाडाला इजा झालेली होती, त्याची रोगप्रतिकार शक्ती जोपर्यंत त्या किडींना किंवा बुरशीजन्य रोगांना लढत होती तोपर्यंत तो झाड जिवंत राहिला. ज्या वेळेस त्याची ताकद तुटून गेली त्यावेळेस त्याच्यावरती प्रादुर्भाव झाल्याने तो डम्पिंग पावला मित्रांनो. तर या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे सुरुवातीचे चार दिवस, कारण जवळपास आता मला पाच वर्ष झाले टोमॅटो पिकामध्ये मी काम करत आहे आणि हे काम करत असताना वेगवेगळे अनुभव आलेले आहेत आणि तेच आज तुमच्यासोबत मी शेअर करतोय मित्रांनो. तर खऱ्या अर्थाने जर बघितलं तर ही जे बुरशी आपण पाहतात ही बुरशी टोटली आज रोजी एका दिवसात तयार झालेली नाही मित्रांनो. सुरुवातीला या झाडाला चाटल्या गेलं होतं, चाटल्या गेल्यानंतर इथं गळा पडलेला आहे, तुम्ही बघू शकता कानी पडलेला आहे आणि हे कानी पडल्यानंतर या ठिकाणी त्या स्टेम मधून म्हणजेच खोडामधून एक द्रव स्त्राव होत होतं आणि त्या द्रव स्त्राव होत असलेल्या भागावर जी काही स्क्लेरोसियम बुरशी आहे ती उद्भवली आणि आता ही त्या द्रवाच्या भरोशावरती जगत आहे आणि तिचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करत आहे आणि त्याचा प्रभाव आज रोजी या खोडावरती पडताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने बुरशी अटॅक करत करत समोर वाढत चालते आणि त्याच्यानंतरच त्याच्यावरती प्रादुर्भाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येते मित्रांनो. ही बुरशी एकमेव अशी आहे की या ठिकाणी बुरशी उद्भवल्यानंतर ती पेपरमध्ये जे सरत गरम म्हणजे बाहेरचं वातावरण थंड असतं, मधातचं वातावरण गरम असते, अशा वातावरणामध्ये तिची मल्टिप्लिकेशन रेट म्हणजेच प्रजनन प्रक्रिया वाढत चालते आणि पूर्ण बेड सुद्धा कव्हर करण्याची क्षमता या बुरशीमध्ये आहे मित्रांनो. तर यासाठी आपल्याला उपाययोजना काय करायच्या आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे समजून घ्या मित्रांनो. मी तुम्हाला या ठिकाणी उपाययोजना सांगणार आहे. तर त्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक अशा दोन्ही गोष्टींचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे मित्रांनो. आणि याच्यासोबतच आपण पोषक घेतलं तर अजून चांगलं. आता ज्या झाडाला लागण झालेली आहे ते झाड जर डम्पिंग पावलेले असेल तर ते गेले, परंतु दुसऱ्यांना लागण होऊ नये यासाठी आपल्याला पूर्वनियोजन करायचं आहे मित्रांनो. तर यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो एलिएट प्लस आपण लिसेंटा घेऊ शकता मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण दुसरं एक बुरशीनाशक चांगलं घेऊ शकतो ज्यामध्ये आपण फोलिओ गोल्ड घेऊ शकता मित्रांनो. याचं प्रमाण एकरी पाचशे एम एल आहे आणि यासोबतच आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो सल्फर, जे की एटी पर्सेंटेज डब्ल्यू डी जी मध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि याचं प्रमाण आपल्याला याच्यासोबत टाकायचं आहे जवळपास एक ते दोन ग्राम प्रति लिटर या पद्धतीने आपल्याला वापर करायचा आहे मित्रांनो. किंवा आपण यासोबतच कीटकनाशक सुद्धा सोडू शकता मित्रांनो. कीटकनाशक सोडत असताना यामध्ये आपण स्लेर प्रो आपल्याला सोडायचा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर नक्कीच या बुरशीवरती आपल्याला नियंत्रण मिळणार आहे. यासोबतच आपण Ridomil gold metalaxyl thirty five percentage सुद्धा घेऊ शकता. त्यासोबतच किटॅझिन सारख्या बुरशीजन्य घटकांचा सुद्धा आपण वापर करू शकता. यानंतर कीटकनाशकामध्ये आपण डेसिस हंड्रेड प्रति एकर अडीचशे एम एल या पद्धतीने सुद्धा ड्रिपने आपण सोडू शकता मित्रांनो. तर हे सोडत असताना यानंतर लगेचच आपल्याला एखादं पोषक द्यायचं आहे मित्रांनो, कारण कुठलीही गोष्ट कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशक असेल हे गेल्यानंतर आपल्याला एक चांगलं पोषक देणं फार गरजेचं असतं. आणि यामधून आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य असेल किंवा सिलिकॉन असेल किंवा इतर जे काही पोषक आहे ज्यामध्ये ह्युमिक, फुलविक, अमिनो अशा कुठल्याही कॉम्बिनेशनचं आपण खालून दिल्याने नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्याला निय-, नियोजन करायचं आहे. परंतु ही बुरशी एका दिवसात तयार झालेली नाही. ही बुरशी आपल्याला आज उद्भवताना दिसत आहे, परंतु या झाडाला चाटल्यानंतर हे झाड लढत होतं आणि फायनली त्याच्यावरती हेवी अटॅक झाल्यानंतर तो आज या परिस्थितीमध्ये आपल्याला दिसून येतोय मित्रांनो. तर सुरुवातीलाच नियोजन करा आणि त्यानंतर सुद्धा जर चाटल्या गेलेले झाड दिसत असेल तर आपण पुढे चालून ती बुरशी उद्भवू नये यासाठी आपण वेळोवेळी बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचा वापर करू शकता मित्रांनो. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.